नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर. कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आजचं प्रकरण आपलं चाललंय अडतीसावं, सम्रथाई का अंग. दोहे आज आपण घेणार आहोत एक ते तीन. आपला भाग चाललाय दोनशे सव्वीसावा. प्रथम आपण अंगपरिचय बघून घेऊयात. भगवान सर्व समर्थ आहे असं या प्रकरणात सांगितलेलं आहे आणि तेच सर्व काही करतात. वास्तविक कोणतीही गोष्ट मनुष्याच्या हातात नाहीच आहे, परंतु तो उगाचच आपणच करता असल्याचा दावाही करतो. भगवंत ज्याच्यावर कृपा करतो तोच त्याचं दर्शन करू शकतो आणि त्याच्या इशाऱ्यावर सर्व जग चालतं. भगवंतांचे गुण असंख्य आहेत, त्याचं वर्णन करताच येणार नाही, तो अवर्णनीयच आहे. भगवंतांची कृपा जर नसेल तर मनुष्य कितीही समर्थ आहे असं स्वतःला मानित असला तरीही त्याची सर्व साधनं निष्फळच ठरतात. तर आता आपण ऐकूयात पहिला दोहा.
ना कछु किया न करे सक्या, ना करने जोग शरीर. जो कुछ किया सो हरि किया, ताथै भया कबीर. ना कुछ किया न करे सक्या, ना करने जोग शरीर. जो कुछ किया सो हरि किया, ताथै भया कबीर.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. जोग, जोग म्हणजे योग्य. कबीर महान व्यक्ती. ताथई, ताथई म्हणजे त्यांच्यामुळेच. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की मी कधी काही शुभ कर्म केलं नाही किंवा मी करूही शकत नाही. काही करण्याजोगं माझं शरीरही समर्थ नाही आहे. जे काही सत्कर्म केलेलं आहे ते सर्व भगवंतांनीच केलेलं आहे आणि त्याच्यामुळेच मी समर्थ झालेलो आहे की त्यामुळेच मला सर्व लोक मान सन्मानही देत आहेत. कबीर आपल्या श्रेष्ठतेचं सर्व श्रेय भगवंतालाच देतात. भगवत कृपा हाच त्यांच्या जीवनाचा आधार आहे. त्यामुळे ते सांगतात की माझ्या हातून काहीही सत्कर्म घडत असेल तर ते केवळ भगवंतांच्या कृपेमुळे घडत आहे. भगवंतच आपला देहरथ चालवीत आहेत. आपण केवळ भगवंतांचेच दास आहोत. त्यामुळे जे काही करतो ते सर्व भगवंतच करीत असतो. आता आपण ह्या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
मी न करतो करू न शकतो, नाही समर्थ शरीर. जो करतो ते हरीच करतो, म्हणतो कबीर कबीर. मी न करतो करू न शकतो, नाही समर्थ शरीर. जो करतो ते हरीच करतो, म्हणून कबीर कबीर.
पुढचा दोहा ऐकूयात, दुसरा.
कबीर किया कछु न होत है, अन किया सब होई. जो किया कछु होत है, तो करता रे कोई. कबीर किया कछु न होत है, अन किया सब होई. जो किया कछु होत है, तो करता रे कोई.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की मी केल्यामुळे काहीही होत नाही. जे काही घडतंय ते मी न करताच घडतंय. जरी मी केल्यामुळे काही घडत असेल तरी करता मात्र कोणीतरी दुसराच आहे. मनुष्याच्या हातून घडणारी सर्व कर्म ही भगवंतांच्याच इच्छेने घडतात. परंतु उत्तम फळ मिळालं की मनुष्य स्वतःकडे त्या कर्माचं कर्तेपण घेतो आणि हातून एखादं वाईट कर्म घडलं तर तो तर तो त्याचं कर्तेपण भगवंताला देतो. परंतु एखादं वाईट कर्म मनुष्याच्या हातून घ भगवंतच घडवून आणत असेल तर सत्कर्म सुद्धा त्याच्याच इच्छेनेच घडणार. तेव्हा मनुष्याच्या हातून एखादं कार्य सुफल संपन्न होतं तेव्हा त्याचंही श्रेय भगवंतांनाच द्यायला हवं. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
करतो म्हणून होत नाही, न कळत सारे घडते. प्रभूच एक करता आहे, जे जे हातून घडते. करतो म्हणून होत नाही, न कळत सारे घडते. प्रभूच एक करता आहे, जे जे हातून घडते.
पुढचा दोहा तिसरा ऐकूयात.
जिसही न कोई तिसही तू, जिस तू तिस सब कोई. दरगह तेरी साईया, ना महरूम न होई. जिसही न कोई तिसही तू, जिस तू तिस सब कोई. दरगह तेरी साईया, ना महरूम न होई.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. दरीगह, दरीगह म्हणजे दरबार. महरूम, महरूम म्हणजे विरह. दोह्याचा अर्थ ऐकूयात. हे ईश्वरा, या जगामध्ये ज्याचा कोणी सहाय्यकच नाहीये त्याचा तूच एकमेव सहारा आहेस आणि ज्याच्याबरोबर आपण असता सर्व संसार त्याचाच असतो. हे भगवंता, तुझ्या दारी आलो असता मी तुझ्यापासून दूर जाणारच नाही, मला तुझा विरह होणारच नाही. कबीरांनी आपला सर्व भार ईश्वरावर टाकलेला आहे. ईश्वरच सर्वांचा सहारा आहे, आधार आहे आणि ज्याला ईश्वरांनी आपलं म्हटलेलं आहे त्याला सर्व जग आपलं म्हणतं. आणि म्हणूनच कबीर भगवंतांच्या दारात उभे आहेत. आता त्यांचा विरह त्यांना होऊ शकणारच नाही. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात आणि या साखीबरोबरच आजचा भाग आपण इथे संपवूयात.
ज्याचे नाही कोणी जगती, त्याचा प्रभू आधार. तव दरबारी आलो असता, विरहन तो घडणार. ज्याचे नाही कोणी जगती, त्याचा प्रभू आधार. तव दरबारी आलो असता, विरहन तो घडणार.